आज शैलेश चव्हाण, सुदाम तात्या, शिवाजी चव्हाण आणि त्यांचे समर्थक अमित पाटील त्यांचे समर्थक अशा बऱ्याच लोकांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश होतोय. अनेक लोक हे भारतीय जनता पार्टीच्या मुख्य प्रवाहामध्ये आज समाविष्ट होऊ लागलेले आहेत आणि मला खात्री वाटते की आपल्या जिल्ह्यामध्ये, ज्या सातारा जिल्ह्यामध्ये अनेक पासून करायचे त्या सगळ्या लोकांना एक वेगळ्या प्रकारचा संदेश आज जनतेच्या माध्यमातून मिळत आहे आणि जास्तीत जास्त लोक हे भारतीय जनता पार्टीचा प्रवाह ओळखून प्रवाहाबरोबर येण्याच्या बाबतीमध्ये सकारात्मक होत चाललेले आहेत. निश्चित ह्याचा फायदा येणाऱ्या सगळ्या निवडणुकांना देखील होईल आणि एकंदरीत पक्षाला मजबूत करण्यासाठी हे एक महत्त्वाचं पाऊल देखील इतर पक्षामधले चांगले कार्यकर्ते घेणं हे देखील भविष्यात ठरत आहे.